आमच्याकडे ना फ्रीज ना काय नाही, आम्ही ठेवतच नाही.
तुम्ही मराठी माणसांना वर आणताय.
तिचं नाव होतं तृप्ती.
अच्छा. मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण आज परत एकदा आलो आहोत वाटुळ येथील तृप्ती खानावळमध्ये आणि इथे परत एकदा येण्याचं कारण म्हणजे चेतन दादांचा काही दिवसांपूर्वी फोन आला होता आणि त्यांनी फोनवर मला त्यांचा अनुभव सांगितला. आपल्या पहिल्या व्हिडिओचा जो प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे तर त्याचा अनुभव त्यांनी मला फोनवर सांगितला. अजून एक त्यांनी विचार मांडला, तो काय हे आपण आत्ता त्यांच्याकडनं जाणून घेऊया. त्यासाठी मी खास आत्ता आज अनायसे या मार्गावर होतो तर इथे आठवणीन मी आलो. दादा, काय सांगाल, पहिल्या व्हिडिओनंतर तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला आणि तुम्ही जी इच्छा व्यक्त केली ती एक खंत राहून गेली मनात तुमच्या, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
माझे स गुरु सद्गुरू धोंडोपंत दादासाहेब यांच्या कृपाआशीर्वादाने, दत्तोपंत महाराज आणि आमचे आताचे गुरु प्रसाद महाराज यांच्या आशीर्वादामुळे हे आमची खानावळ चालली आहे. पण तुमच्या ह्या एका प्रयत्नामुळे आमच्या भरपूर म्हणजे फरक पडला व्यवसायामध्ये आणि आमची मुलाखत झाली, पण जिने खरं कष्ट केले की नाही, जिच्या आज आम जिच्या जिच्यामुळे आम्ही आज उभे आहेत त्या माऊलीची म्हणजे माझ्या आईची थोडी पण बाईट घेता आली नाही. म्हणून मी तुमचा फोन शोधत होतो आणि नेमका त्या दिवशी तुमचा फोन आला मला, तर मी तुम्हाला इन्व्हिटेशन केलं की या आणि खरं क- एक विनंती केली की माझ्या माऊलीची एक छोटेखानी मुलाखत तुम्ही प्रसिद्ध करा, बस एवढीच इच्छा आहे माझी.
बरोबर बरोबर,
कारण आज छत्तीस वर्ष जे आम्ही हा खाना उभे आहेत ते तिच्या कृपेमुळे आणि तिच्या आशीर्वादामुळे आज आम्ही हे चालवतोय सगळं.
खरंय,
आणि आजही सगळं हे जेवण खाणं सगळं आहे, आजही फोडण्या बिडण्या आहेत, चपात्या आहेत, हे सगळं ती करते.
बरोबर. अच्छा, तर बरोबर.
आम्ही फक्त वाढायचं काम करतो.
तर जसं आत्ता दादांनी सांगितलं की व्हिडिओ आपला पहिला जरा कसं होतं की आमची पहिल्यांदा पहिला जेव्हा आपण व्हिडिओ केला होता तेव्हा त्यांना पण आयडिया नव्हती की कशा प्रकारे या व्हिडिओचा रिस्पॉन्स असेल किंवा आमचं काहीच डिस्कशन झालं नव्हतं, प्री प्लॅन व्हिडिओ नव्हता. अचानक मी आलो, रँडमली एक व्हिडिओ केला, अपलोड केला आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद दिला. आणि मग दादांशी माझा एकदा फोन झाला तेव्हा दादांनी त्यांचा सविस्तर अनुभव सांगितलाच की कशा पद्धतीने लोक येत आहेत आणि त्यांना दाद देत आहेत किंवा रिस्पॉन्स देत आहेत. परंतु त्यांना एक खंत होती मनात, जसं त्यांनी आत्ता सांगितलं की त्यांच्या आईची मुलाखत आपण त्या दिवशी घेतली नाही किंवा राहून गेली, त्यांच्या लक्षात आलं नाही की आपली आईसुद्धा कॅमेरासमोर येऊन आपली थोडेसे चार शब्द मांडू शकेल आणि तिच्या भावना व्यक्त करू शकेल. तर ती संधी आपली त्या दिवशी आपल्याला नाही मिळाली, पण आज आपण त्याच्यासाठी खास आलेलो आहोत. त्याआधी मला दादा एकदा रिस्पॉन्स तुम्हाला जो मिळाला तर नेमकी कशा पद्धतीने कुठली कुठली लोकं साधारण ह्या काही गेल्या एक महिन्याभरात येऊन गेली किंवा फोन झाले तुम्हाला, काय सांगाल?
मला नाशिक सोलापूरपासून फोन आले.
नाशिक, सोलापूर, अच्छा,
नाशिक, सोलापूर, विदर्भ आणि मेन करून पंढरपूर क्षेत्रातनं आणि आमचे कोल्हापूरला जे आहेत पूर्वीपासूनचे व्यावसायिक येणारे, त्यांनी पण भरपूर जणांनी फोन केले की की ह्याचा तुझ्या व्हिडिओला भरपूर फायदा होतो म्हणून.
बर. बरोबर. अच्छा, इथे प्रत्यक्ष येऊन सुद्धा लोक आली म्हणजे आले.
हो हो आले, जे आता थर्टी फर्स्टच्या सीझनला जे जातात ना, तुमचा व्हिडिओ पाहून बरेच जण इथे शोधत आले.
अच्छा अच्छा, ठीक आहे. हा विषय खूप आनंददायी आहे माझ्यासाठी सुद्धा की आपल्यामुळे आपल्या माध्यमातनं क्रेडिट तुम्हालाच जातं, कारण तुमची इथली जी सर्व्हिस आहे, टेस्ट आहे, इतके वर्षांची अविरत सेवा आहे, त्यालाच श्रेय जातं. आणि
आवर्जून सांगावंसं वाटतं म्हणजे तुम्ही मराठी माणसांना वर आणताय आणि अशीच मराठी माणसांनी हा धंदा बघून अजून ह्यांनी धंद्यामध्ये यशस्वी व्हावं आणि यावं वर, ही इच्छा आहे.
नक्कीच आपला प्रयत्न, अगदी अगदी खरं आहे, आपला प्रयत्न तोच असतो की ह्या प्लॅटफॉर्मवर मराठी माणसाला आणून कुठेतरी एक प्रेरणा मिळावी दुसऱ्याही व्यावसायिकांना किंवा तरुणांना की अशा प्रकारचा व्यवसाय करून गावं आपली जी आज रिकामं झाली आहेत ती कुठेतरी परत भरली जावीत. तर आपण आता अधिक वेळ वाया न घालवता आपल्या मातोश्रींना, आजींना भेटायला जाऊया.
चालेल,
आपण कुठून? ह्या साईडनं.
ठीक आहे ना, पुढून.
अच्छा, तृप्ती निवास. आज आपण ह्या निमित्ताने दादांच्या घरी चाललोय, आतमध्ये घरात, आणि इथून एंट्रन्स आहे हायवेला पुढच्या बाजूला. आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की खानावळ कशी आहे आणि आपण घरात पहिल्यांदाच चाललोय, मी पण पहिल्यांदाच येतोय.
आई आमची भक्त आहे, कलावती आई
अरे वा, कलावती आईंचा फोटो आहे.
आणि स्वामी समर्थ.
अच्छा, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा असं सुंदर फ्रेम आहे.
आणि स्वामी समर्थ इथे आहे मूर्ती आहे,
स्वामींचं. अरे वा,
ही आईची आहे खास स्वामी समर्थांची मूर्ती.
बर,
आणि आम्ही वारकरी संप्रदाय, आमचे गुरु धोंडोपंत दादासाहेब आणि दत्तोपंत महाराज आणि आत्ताचे गुरु आमचे प्रसाद महाराज.
अच्छा, बर बर,
आमचा दीडी म्हणजे ब बऱ्याच वर्षाची परंपरा आहे वारकरी, आमची पूर्ण वाडीच वारकरी संप्रदायाची आहे.
अच्छा,
त्यामुळे आम्ही जेवण ठेवताना पण खास करून व्हेजिटेरियनच ठेवतो.
शाकाहारी, शुद्ध शाकाहारी, बरोबर, शुद्ध शाकाहारी खानावळ आपली आहे.
हो, आम्ही घरात सगळेच वारकरी.
आणि ह्याचं पार्श्वभूमी ह्याची जी सांगितली दादानी की वारकरी संप्रदायातून ही मंडळी येतात आणि त्यांची पूर्ण वाडी.
हो, आणि आमचे गुरु गुरु धोंडोपंत दादा यांच्या कृपाआशीर्वादामुळे दैवीबुवानी इथे हा प्रसार केला कोकणात आणि आता चालवत आहेत दैवीबुवांच्या पश्चात महादेवबुवा चव्हाणांनी जास्त प्रसार केला या ह्याचा, आणि त्यांच्या निमित्ताने त्यांचे आम्हाला पाठबळ भरपूर मिळतात असं.
हा, बरोबर, अच्छा, बर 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 बर, अच्छा. तर दादांनी ह्या व्यवसायाची आणि त्यांचा आध्यात्मिक जो, हा,
आणि हे आमचे आजोबा व्यवसाय या वाटूर जिथे जिथे कोण थांबत नव्हतं तिथे यांनी व्यवसाय वना, हे आजोबा माझे आणि यांचे वडील पंजोबा, त्यांनी जे स्थापना केली.
अच्छा, हे पणजोबा, आजोबा, ओके, बर बर बर.
या व्यवसायाचे.
तर अ, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की चार पिढ्यांची परंपरा, तर अ, हे आहेत आजोबा आणि ह्यांचे वडील म्हणजे ह्यांचे पणजोबा देखील त्यांनी हा व्यवसाय सुरू केला.
आजोबा. हो.
त्यानंतर या आजोबांनी हा व्यवसाय पुढे चालवला. त्याच्यानंतर बाहेर जे बसलेले आहेत वडील ह्यांचे चेतनदादांचे, आणि मागच्या वेळेला आपण त्यांच्याशी पण गप्पा मारल्या होत्या.
वडील.
आणि त्याच्यानंतर आता चेतनदादा स्वतःही खानावळ आत्ता बघतायत. तर आपण आता अ, त्यांच्या स्वयंपाकघरात, जिथे साक्षात आपण म्हणू शकतो अन्नपूर्णेचा वास आहे, ही चूल आहे, या चुलीवर हे सगळं जेवण अ, तयार होतं.
या चुलीवर सगळं
खिडकी आहे जिथून अ, थाळी तयार करून जेवण सर्व केलं जातं.
सर्व करून देतो.
आ, बाहेरच्या बाजूला दादा जेवण ते देतात. आणि इथे देखील स्वामींचा फोटो आहे, त्याचप्रमाणे देवीचा पण फोटो आहे, महालक्ष्मीचा.
महालक्ष्मी.
अशा प्रकारचं एक आध्यात्मिक वातावरण, शुद्ध शाकाहारी खानावळ, खऱ्या अर्थाने घरगुती माहोल. आणि ह्या आजी आहेत म्हणजे चेतनदादांच्या आई आहेत, ज्यांच्याशी आपण मागच्या वेळेला भेटू शकलो नाही. किती वर्ष झाली आपण या खानावळीत काम करताय? म्हणजे तुमची घरचीच आहे?
इथे हां, हां, छत्तीस वर्ष झाली.
छत्तीस वर्ष झाली.
छत्तीस वर्ष झाली. त्याच्या आधी मी मुंबईला होते.
बर.
हां, तिथून माझी दोन नंबर मुलगी म्हणजे ह्याच्या पाठ चेतनच्या पाठची मुलगी आजारी होती.
हं.
तिला घेऊन आम्ही इथे आलो. म्हणजे अगोदर घर बांधलं तिथे आलो.
बर.
पण काही कारणास्तव आम्हाला ही खानावळ चालू करायला लागली.
बरोबर.
आणि खानावळ चालू केली नी ती ही मूळ हे आहे पाणी.
हम्म.
पाणी म्हणजे आमच्याकडे अ, आलं होतं असं.
पुण्याचे धाम.
अच्छा.
आणि इकडे त्यावेळी पाण्याची खूप ही होती, टंचाई होती, म्हणजे पाणी मिळत नाही. आणि होळीचा टाईम होता.
हम्म. हम्म.
त्या हे पाणी आणायचे.
बर.
पर्यामध्ये झरा होता आणि त्यांचं आणून नुकतंच आणलं होतं आणि ती लोकं आली इथे.
बरोबर.
दोन लहान मुलं होती, ती नवरा बायको होती.
अच्छा.
मग ते पाणी बिणी प्यायले, पाणी घेऊन गेले.
हम्म.
पण पाण्याच्या हंड्याखाली त्यांनी पैसे ठेवले.
हम्म. अच्छा.
किती? वीस रुपये.
हां.
हं. आणि मग आम्हाला दोघं नवरा बायकोंना वाटलं की हे बरं वाटत नाही, पाण्याचे पैसे घ्यायचे नसतात.
हं.
म्हणून आमच्याकडे ग्रामसेवक होते सामंत भाऊ म्हणून.
बर.
मग त्यांना आम्ही म्हटलं, तर ते काय बोलले, तुम्हाला नाही नाही असं वाईट वाटते ना, मीच जेवायला येतो.
अच्छा.
हां. आणि मग त्यांनी सुरुवात केली. मग ते मला तिथपासून जी मी खानावळ चालू केली, पहिला मेंबर ते होते माझे.
बर. बर. अच्छा.
महिन्याला सत्तर रुपये द्यायचे आणि आमचं जेवणाचं ताट असायचं सात रुपये.
बर. अच्छा, सात रुपये ताट होतं जेवणाचं पूर्ण.
ताट ना अ, पूर्ण पूर्ण जेवण.
त्या काळापासून आज नव्वद रुपये म्हणजे खरं म्हणाल तर आज आजच्या काळात नव्वद रुपये सुद्धा कमीच आहेत.
आता परत हां, नाही पण हां, नाही सेवा पण आणि त्याच्यातनं मिळणारं ते जे उत्पन्न आहे, म्हणजे ते त्याच्यामुळे आमचं प्रपंच पूर्ण चालतो.
पण एक तुम्ही सेवा ह्या सेवाभावाने करताय हे काम. बरोबर. चालतंय.
माझा मुलगा, माझी सूनबाई, माझी तीन नातवंड, मी, माझे घरवाले आणि माझी मुलगी.
हम्म.
माझी मुलगी सर्व्हिसला आहे.
अच्छा.
हां, त्या पण
तुमचं आजी अ, शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण तसं म्हटलं तर सातवी पास मी.
अच्छा.
हां.
पण अ, खरं सांगतो, अ, तुमचं शिक्षण सातवी पास जरी असलं तरी तुमचं वक्तृत्व इतकं छान आहे आणि तुम्ही बोलताय इतकं छान की आम्हाला सुद्धा, मी आता YouTube म्हणजे हे जे व्हिडिओज वगैरे बनवतो त्यानंतर मला थोडं थोडं असं हे बोलायला आता जमतंय, इतक्या छान गप्पा मारायला जमतात किंवा अजूनही मी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने बोलत असेन असं नाही, पण तुम्ही इतक्या छान बोलताय.
हां. हां. <chuckles> हां. हां, ते आता हे सगळं जेवण आहे ना, हे फोडणी-बिडणी द्यायचं काम माझं.
हां. बरोबर.
आता माझं वय बहात्तर.
बरोबर.
हां, आणि हे सगळं कटिंग करण्याचं काम माझ्या सूनबाई करतात.
बरोबर.
कटिंग करण्याचं काम, बाजार आणण्याचं काम त्यांचं असतं.
अच्छा. हो, हो.
परत सक इकडे थाळी लावून चेतनला तिकडे देण्याचं काम तिचं असतं.
बरोबर.
आणि संध्याकाळचा संपूर्ण व्यवहार म्हणजे संध्याकाळचे माझी मुलगी बघते. तिचं नाव प्रणोती.
अच्छा. बरं.
हां, ती संपूर्ण संध्याकाळी बघणार.
मग त्या कुठे असतात आता?
आता त्या लांजाला असतात सर्व्हिसला.
बरं. त्या ओके.
कोलते कॉम्प्युटर ऐकलं असं हां, तिथे आहेत.
बरं, बरं, बरं.
तर ती सगळं बघते.
बरोबर.
आणि जो व्यवहार असतो म्हणजे पैशाचा व्यवहार, देणं-घेणं हे सगळं तिच्यावर ठेवलेलं आहे.
अगदी, अगदी. अच्छा.
तिनं आम्ही सकाळ दिवसाचं काही होईल ते संध्याकाळी तिला
म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक माणसावर काही ना काहीतरी जबाबदारी आहे आणि तुम्ही अ, एकत्रपणे सगळे एकत्रित कुटुंब पद्धतीने काम करताय आणि व्यवसायाचं खरं म्हणाल तर यश हेच आहे की सगळं कुटुंब त्याच्यात एकत्रपणे तुम्ही कार्यरत आहात.
हां, एक-एक दिलेली आहे. हां. सगळे करतो. करतो हां. मग हां, हां. आता हे दोघेजण वारकरी पंथातले आहेत, म्हणजे माझा मुलगा आणि माझे घरवाले.
बरोबर.
आ, मी स्वामींचं करते जास्त, म्हणजे माझं स्वामीं सगळं जे काय श्रद्धा आहे ते तिथे हां, स्वामी हां.
हं. बरोबर. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ.
आणि ह्या घराला नाव आणि ह्या खानावळीला नाव, माझी जी मुलगी होती ती गेली, तिचं नाव होतं तृप्ती.
अच्छा.
मग तिची आठवण राहण्यासाठी मी माझ्या मोठ्या नातीचं नाव ठेवलं तृप्ती.
अच्छा.
अच्छा. आणि मग आम्ही तोपर्यंत बोर्ड-बिर्ड काही केलेला नव्हता.
बरं. हं.
त्यावेळी कसं सगळं फुल चालायचं, म्हणजे येणं जाणारे माणसं, कारण रस्ते नव्हते. आता वर-खाली रस्ते झाले.
बरोबर.
आम्हाला फक्त हा छोटासाच हायवे भेटतोय.
हं.
मग आम्ही बोर्ड लावले आणि ते बोर्डावर नाव ते लिहिलं.
अगदी.
आमचं जेवण, मला एकच इच्छा असते की जो माणूस जेवून जाईल त्याला ह्या जेवणाचा त्रास होता कामा नये.
बरोबर.
आम्ही नाही काही घालत, आमचं शुद्ध शाकाहारी पूर्ण जेवण आणि रोजच्या रोज वाटप करणे, रोजच्या रोज ते हे कर पद्धतशीर.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आम्ही करून ठेव, आमच्याकडे ना फ्रीज ना काय नाही, आम्ही ठेवतच नाही. कारण काय माहिती आहे, ते ठेवलं की आम्ही आठ आठ दिवसाचं वाटप करून ठेवू, ते नको आहे मला.
बरोबर.
सकाळी उठायचं, ते तयारी करायची आणि ते.
बरोबर.
पण एक आहे, ह्याच्यात आनंद खूप असतो.
हं. बरोबर.
येणारा माणूस हे होणारे.
खरंय.
हां. आणि आम्ही एवढी आहोत आणि आमच्याकडे एक आमचीच बाई आहे कामाला, म्हणजे त्यांचं माहेर इथलं आणि सासर वाकेडचं.
अच्छा.
त्या पण मला पूर्ण साथ देतात.
बरं.
म्हणजे भांडी घासणे, इतर बाकीची कामं करणे त्या करतात.
बरं.
त्यांचं नाव सुनंदा मटकर.
बरं.
आणि माझी सूनबाई तर आहेत, बाहेर आता बसल्या होत्या त्या.
त्या आता मला वाटतं बाहेर बसल्यात त्या. हो, हो, हो.
आता ही तर कायमच असते, पण कोण एक आळस करत नाही.
बरोबर.
आता संध्याकाळचा थोडा वेळ हिला मिळाला तर हिचं दिवसाचं काय असतं, सुकं खोबरं किसून ठेवणे, हे करणं, ते करणं, ते करते.
बरोबर. हो, हो. बरोबर.
मुलगी आली की संध्याकाळचं ती बघते सगळं.
अगदी.
आणि तो आहेच सक्रिय.
येस. अगदी.
हां, त्याचं पण
नाही, मी आल्या-आल्या सर्वात पहिल्यांदा मी आलो, मी एकदम चार पाच वर्षांपूर्वी आलेलो तेव्हा आजोबा असायचे फक्त, म्हणजे होते त्यावेळेला तरी.
<unintelligible> हां. हां, त्यावेळी होत्या.
आणि मग दादांची मी पहिल्यांदाच मागच्या वेळेला भेटलो पहिल्यांदाच, पण तो जो आपलेपणा आहे आणि अब्दीने बोलणं आहे ते जाणवलं.
हां, हां. हां, आम्ही काय सांगतो सगळ्यांना, की जोपर्यंत आपलं जेवण आहे, तोपर्यंत कोणी आलं, तर त्याला जेवण.
खरंय, खरंय.
यदा-कदाचित एखाद्याजवळ काय नसलं, तर म्हणायचं, "आत्ता जेवून जा तुम्ही."
हम्म. हम्म.
आणि नंतर कधी याल तेव्हा द्या.
बरोबर.
हां, असं म्हणजे बाबा तू जेवलास म्हणून हे काय नाही. तू जेव भरपूर, पोटभर जेव.
बरोबर.
फक्त माझी एकच इच्छा असते, की त्या जेवणाचा कोणाला त्रास होता कामा नये. हां, कारण त्रास झाला तर तो माणूस परत येणारच नाही ना माझ्याकडे.
खरंय, खरंय. येस.
हां.
तर अ, अशा पद्धतीने आ- आ- आजींनी अतिशय मला एकही प्रश्न विचारायला लागला नाही.
हां, ही मा ही माझी खानावळ.
आजींनी अगदी सविस्तर सर्व माहिती अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत दिली.
हां, हां, हां. आणि मी तुम्हाला ह्याच्यात आम्ही मी पडले. आता छत्तीस वर्ष झाले.
हा.
माझं माहेरी सोडलं मी. मी का जातच नाही. माझ्या माहेरी कोणच नाही. तरी पण मी जात नाही.
हम्म.
मी कुठचे म्हणजे माझं घर, मी, माझी तीन नाती.
म्हणजे कुठे काय कार्यक्रम असू दे, काय असू दे, काही नाही, तन मन धन अर्पून पूर्ण स्वयंपाकघराला अर्पण केलेलं आहे तुम्ही.
नाही, नाही, नाही. नाही, नाही. हे इथे प अर्पण केलेलं आहे. कारण काय माहिती आहे, इथून एक मी बंद ठेवलं आणि एखादा माणूस जेवायला आलाच कुटुंब घेऊन, तर तो मागे जाणारच ना तसा.
हम्म.
ते जरी बोलले नाही, तर त्यांच्या मनाला जराशी खंत लागणार, की "अरे, अरे गेलो होतो जेवायला, पण तिथे कोण नाही."
खरंय, खरंय.
ते
तुमच्याकडे बघून मला माझी आजी अ, रा- त्या- तुमच्यात दिसते, कारण ती आजही आहे, हयात आहे माझी आजी सुद्धा.
हां.
आणि अगदी अशाच प्रकारे ती देखील स्वयंपाकघरात आयुष्यभर ती आम्हाला कायम सांगते, वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न करून ती घरात आली आणि तेव्हापासून आजपर्यंत अ, पूर्ण स्वयंपाकघर म्हणतात तसं अ, ताब्यात घेतलं आणि कष्ट इतके केले आयुष्यभर आणि मनापासून सगळं.
हां. हां. ताब्यात. <chuckles> सांभाळते, सांभाळते. हां, सांभाळ. हां, हां.
त्यामुळे त्याच पद्धतीचं तुमचं सगळं अगदी चि- चरित्र दिसतंय मला.
हां. नाही, नाही. ते का म्हणजे हे का, की हे केलं म्हणून पुढचं सगळं रुटीन चालू झालं म्हणजे त्याला हे झालं नाही.
हम्म. हम्म.
हां, पुढचं म्हणजे आपल्या नाहीतर आम्हाला माझ्या मुलाला पण बाहेर पडायला लागलं असतं, सूनबाईला पण बाहेर पडायला लागलं, सगळीच बाहेर पडायला लागलं असतं.
खरंय, खरंय. नक्की.
मग ते नाही करताना जे आप आणि हे घर माझं स्वतःचं आहे ना, त्यामुळे इथे कोण उठ म्हणणार नाही, बस म्हणणार नाही.
बरोबर.
जे आहे ते माझं. आता आमच्या पाठीमागे ह्यांचं, असं आहे.
बरोबर.
पण ती पण आनंदाने करते, काय वाईट करत नाही.
अगदी, अगदी.
आणि माझी मुलगी संध्याकाळी ती पण कंटाळा करत नाही. ती पण व्यवस्थित करते सगळं.
अगदी, अगदी.
म्हणजे सगळ्यांना अगदी हे करून दिलेलं आहे.
बरोबर. तर अ, धन्यवाद आजी, खूप छान गप्पा मारल्यात आणि तुम्हाला आता तुम्ही पहिला व्हिडिओ सुद्धा बघितला असाल आणि त्याला अतिशय उत्तम असा प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातनं मिळालाय.
हां, या तुम्ही असेच हां. बघितलं, बघितलं, बघितलं. नाही, माझं हे
जवळपास एक लाखांपेक्षा जास्त लोक आता तो व्हिडिओ आज आजपर्यंत बघून झालाय. आणि अ, सांगायला म्हणजे ह्याच्यात माझं श्रेय नाही, ह्यात तुमच्या सर्व इतक्या वर्षांची सेवा आहे, त्यालाच त्या- त्याचंच ह्याला त्या गोष्टीलाच ह्याला म्हणजे क्रेडिट जातं.
नाही, माझं जेवणच साधं असतं. मी काय जास्त हां.
आणि स्वामींनी जसं तुम्ही विश्वास ठेवता त्याच पद्धतीने मी ह्याचं श्रेय सुद्धा त्यांनाच देईन की स्वामींनी बुद्धी दिली म्हणून मी आलो, व्हिडिओ तो झाला.
हां, त्या त्यांच्यावरच पूर्ण विश्वास. हां. हां.
आज परत एकदा योग आला जुळून आणि तुमच्याशी गप्पा मारायचं पण इकडे लिहिलेलं होतं, त्या पद्धतीने
नाही, पण जेवण पण माझं तुम्ही जेवलात, साधं जेवण असतं. त्याच्यात काय आम्ही हे करत नाही.
आलेलो आहे. अगदी.
सागरी पद्धत. पण आता पण तुम्ही जेवून जा थोडीशी कढी, वरण, ओल्या पावट्याची उसळ.
<laughs> नाही, मला माझी मुलगी तिने पोळी आणि दही खाल्लं, मला आज भूक नाही, नाही तर मी नक्की येईन परत.
आणि परत या आणि येताना संपूर्ण कुटुंब घेऊन या.
अगदी आम्ही जवळच राहतो, काय प्रश्न नाही.
म्हणजे माझ्या हां, आम्हाला आनंद होईल.
नक्की नक्की नक्की, अगदी नक्की.
हं.
तर मागच्या व्हिडिओमध्ये लोकांच्या काय काय प्रतिक्रिया आहे, इथे अनायसे आता ताट तयार आहे ते मी दाखवतो पटकन, की लोकांचं असं म्हणणं होतं की ताट मी व्यवस्थित दाखवलं नव्हतं, थाळीत काय काय येतं.
हां.
तर इथे बघू शकतो पोळी, ही भाजी कसली आहे आज, मुळ्याची भाजी आहे, कांदा आहे, इथे लसणीचं तिखट आहे आणि पावटा पावटा वांगा बटाटा मिक्स भाजी आहे, इथे वरण आहे, कढी आहे, दही आहे. तर वहिनीने आपल्याला सगळी माहिती सांगितलेली आहे. हे ताट सजून इथे तयार आहे आणि ते अशा पद्धतीने इकडे सर्व होतं. आणि आजीने आपल्याला एकदम डिटेल्डमध्ये सगळी माहिती सांगितलेली आहे. आजी धन्यवाद, तुमचा वेळ आम्हाला बहुमूल्य वेळ कामातला काढून दिलात.
नाही, नाही. नाही, नाही असं काय नाही काय.
मी सर्वांना परत एकदा विनंती करेन की ह्या तृप्ती खानावळला अवश्य भेट द्या आणि ह्या घरात आपुलकीचा झरा आहे, आध्यात्मिक झरा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना शेअर करा व आपल्या मराठी व्यावसायिकाला साथ द्या. आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.